जय जय श्रीराम. बोला पुंडलिक वरदे हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ महाराज की. खरं म्हणजे आज मगाशी आपल्या ज्या विश्वनाथ महाराज वारिंगे यांनी भावना ज्या व्यक्त केल्या की खरंच पंढरी इकडे अवतरली असं वातावरण या ठिकाणी झालेलं आहे. आणि आजच्या या कार्यक्रमाला खरं म्हणजे या पुण्यभूमीत कोकणातील सर्वात मोठ्या राज्यस्तरीय अखंड हरिनाम सप्ताहाला उपस्थित राहताना आपल्या सगळ्यांना आनंद झालेला आहे. सगळ्यांचं मन भारावून गेलंय आणि या अशा अतिशय भव्य दिव्य अखंड हरिनाम सप्ताहाला उपस्थित अनेक साधू संत या ठिकाणी आलेले आहेत. त्यामध्ये आचार्य प्रल्हाद महाराज शास्त्री आहेत, विश्वनाथ महाराज वारिंगे तर आयोजक आहेत, चेतन महाराज म्हात्रे आहेत, दिगंबर शिवनारायणजी आहेत, विष्णुदादा मंगरुळकर आहेत, गणपत चांगो देशेकर आहेत, त्याचबरोबर गोपाल चेतनजी आहेत, शंकरजी गायकर आहेत, आपले मलंग गडचे आपले नेहमी मलंगगडाच्या संदर्भात त्यांचा सातत्य.